वर्ष झालं मला मित्र भेटलो नाही. मी मुंबईला कामाला आहे, पण मित्रांना भेटला पाहिजे. मित्रा, अरे ये ये आणि मला कडकडून भेट दे मित्रा.
लय मुंबईला.
अरे ये मित्रा, अरे ये मला आणि कडकडून. अरे मित्रा, किती मी आतुर झालेलो आहे, मुंबईवरून आलेलो आहे ना, आणि ये मला कडकडून भेट दे.
अरे तू मुंबईवरून आला का दिवसधुनीतून आला?
अरे मुंबईवरून आलेलो आहे मी
मला वाटलं फाट्या पुढीत होता.
मित्रा.
हा
मुंबईवरून घाई घाई निघालो, घरून पोराचा फोन आला.
निघाला. कोण आला? आजाचा.
हा पोराचा फोन आला, घरी माझी बायको बाळंत होत होती.
अरे बापरे.
मग मोठे संकट म्हणा.
लय मोठं संकट आहे.
हा, ताबडतोब गाडीला आलो, बायको बाळंत होत होती.
हा असं ना
तर चिकार गावात आपल्या सोयनी आहेत ना, आणि मी आजीला बोलावली.
लय मी माझी.
हा, तरी बायको बाळंत होईना.
आणि मग काय केलं?
मग देवाई काकूला बोलावली, तरी बायको बाळंत होईना.
अगं बाबा, हा
आता काय करायचं, फार डोक्याला ह्या पाहिलं.
लय.
मग देवाईला बोलावलं,
हा देववाहिनी.
हा तरी काय बायको बाळंत होईना.
हा हा
मग आपल्या नाना तु तुझी मंडळी आली,
नाही नाही
तुझी मंडळी आली, ताबडतोब मग आली.
हा, याची मंडळी याची मंडळी एक नंबर सुई.
हा ते दाजीबा, तुम्ही या सोनींचा काय ऐकूच नका,
हा
हा
हा, ती अंधश्रद्धेवालीच आहे.
ऐकूच नका.
हा
ताबडतोब तुम्ही गोरेगावला जा आणि डॉक्टर घेऊन या,
हा
असं का?
हा
तरच बायको बाळंत होईल तुमची. सोयनींचा नका होणारच नाही.
हा.
हा हा.
मग मला तर गाडी चालवता येत नाही, तर आपल्या गावाला रोड नाही
आणि मग नाही नाही, अजूनही रोड नाही.
आहे का रोड? नाही.
नाही, झाडा कापून टाकल्यात.
मग गंगापूरला खाली गेलो,
हा,
म्हणजे उडी मारते.
हा गंगापूरला खाली गेलो आणि
हा हा बायपास.
उन्हाळ वाटाणा खाली.
किशोरची गाडी घेतली, किशोरची गाडी घेतली, हा ताबडतोब गोरेगावला गेलो.
हा हा
अरे अरे,
गोरेगावला गेलो सरकारी दवाखान्यात आणि तिथून नर्स घेतली, हा गाडीवर टाकली,
हा हा नर्स गाडीवर नर्स टाकली.
हा आणि आलो ताबडतोब गाडेकरवाडीला आलो.
बर.
बाई म्हणते कुठे आहे तुमचं घरदार, कुठे कुठे ते हे आहे?
हा हा तुमची बायको
हा
बाळातीन बाळातीन.
बाळाती.
हा बाळा ती.
हा
हा
हो बाई इथं नाही, फक्त माझ्या संगती तुम्ही वर चढा.
हा वर मग
वर नाही, गाडेकरवाडीतून वर, बाई वर चढा.
हा चला चढा गाडेकर वाडेकून वर चढा.
हा बाई वर चढा.
हा
बाई म्हणती बाबा हे कसं काय डोंगराला जायचं वर?
असं ना,
चला बाई तू तर काही करा पण चला माझ्या बायकोला वाचवा.
चल वाचवा. बरोबर
बायकोला घरी आणली, बायको डॉक्टरीला घरी आणली, तरी काय बायको बाळंत होईल.
आणली. होय.
आता काय करावं?
हा
डोका चालवला.
नाही नाही लय डोकेबाज नाही.
डोकेबाज गाडी मी नाही हुशार.
आ येडे नाही
मग तुम्ही म्हणतात कामाचे अरे मी का कामाचे का? मग काय केलं, दोन कप चहाच्या ठेवले, दोन कप चहाच्या ठेवले.
असं ना,
डोकेबाज गाडी.
नाही लय डोकं
नाही, लय लय डोका सोड नाही.
हा एक ठेवला पायथ्याला आणि एक ठेवला उशाला.
हा
हुशार.
अरे जसं आतून पोर उडालं घाटा घाटाच्या प्याला
हा प्याला असेल.
खोटं सांगतोय का?
मग आतून परवडला चहा
आतून उडाला चहा प्याला येड्या.
अरे वा, गार चहा प्याला का?
अरे येड्या, तिथं बायको तशीच आहे,
हा बायको तशीच
तशीच बाळ झालंय का?
नाही.
ते मागचं पोर मालाय चहाला उथळ उडालं तसाच चहा प्यायला येड्या.
हा हा
आणि मग काय कार्यक्रम काढला तुम्ही? काय विषय तुमचा?
बरं मित्रा, आपली यात्रा जवळ आलेली आहे, तरी आपल्या यात्रेसाठी काहीतरी कार्यक्रम आणला पाहिजे.
हा बरोबर.
परंतु आपला मित्र
अरे आपण झालो तिघ
तिघ तीन तिगड काम बिगड, त्यामुळं आपला चौथा आणि पाचवा मित्र राजू गवारी आणि विकास गवारी
बिघड. हा
हा त्यांना बोलून घ्या.
ताबडतोब बोलून घ्या मित्रांनो. ए वारखाल्या मित्रांनो, जोडीदार इकडे ये. या पोरांचं मुंडकीतले नाही, इकडे पाठीमागे जा, जेवणाच्या काड्या घ्या, सटकून आण जरा बाहेर इकडे बरं.
चल चल.
तेवढं तोच काम केलं असतं.
नाही मित्र, मला आता जमत नाही, तकलीफ तब्येत वर जमत नाही ना. जरा चप्पल आला पण थोडासा आळशी आहे, एवढाच फरक एवढाच आहे.
नाही नाही तुलाही कामात
अरे मित्र मग
सुगाय सांगा मुगायला चुडा मला बागाय कामाची नव्हती.
हा
माईक जवळ घे ना.
राम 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 मित्रांनो, आपल्या यात्रेसाठी यात्रा जवळ आलेली आहे. आता यात्रेसाठी काहीतरी कार्यक्रम आणलेला पाहिजे, परंतु आपल्या गावचे सरपंच दिगंबर गवारी यांना ताबडतोब बोलून घेतलं पाहिजे तर ग्रामपंचायतमध्ये, आणि मग आपण काहीतरी कार्यक्रम आणण्यासाठी तालुक्याच्या गावाला जाऊ. सरपंच, ओ सरपंच, नाना
बरं बरं बरं
अरे काय सुरेश, कसं काय?
हा.
मित्राला मग कसं काय चाललंय?
अगदी बेस.
व्यवस्थित.
माईक इकडं. बोलायच्या नादामध्ये मला माईकचं सुद्धा ध्यान राहिलं नाही.
बरोबर.
हा?
मित्राच गोड ह्यो.
तर असा पुढे येतो.
हा.
आता नानाला बोलायला आहे ना, दुसऱ्या हातावर घेतो.
बोल. हा
पहिला तू घराजवळ ये.
बोल बोल बोल.
तर बी तंबाखू
मी परदेशात गेल्यामुळं मला यायला झाला उशीर.
हा उशीर झाला का?
आता उशीर असा झाला का मी एक गाडी खरेदी केली.
गाडी खरेदी.
गाडी खरेदी केली, पण तिथं असं अचानक झालं का तीनच बटनाची गाडी.
तीनच बटनाची गाडी.
बघा बघा मित्रा, तीन बटनाची गाडी.
अरे मी अजून पाहिलीच नाही मी त्या तीन बटना. अजिबात गाडी तीन बटनाची पाहिली नाही बा.
पहिलं बटन दाबलं का गाडी सुरू.
हा गाडी सुरू लगेच.
गाडी जशी सुरू झाली, पुढे निघत आलो, भला मोठा समुद्र लागला.
मोठा समुद्र,
सुरेशराव, मला असा विचार पडला, आता या पाण्यातून गाडी जायची कशी?
पाण्यातून गाडी जाणारच नाही.
मग मी विचार केला का ह्या इंजिनियरनी दोन बटन अजून ठेवल्या शिल्लक. दुसरं बटन दाबलं, पाणी बाजूला, गाडी.
खरं डोकं आहे बरं का सरपंच, खरं डोकं.
अरे डोकं नाही, डोकं लावूनच आलो, पण पुढे अडचण निर्माण झाली.
हा कसली अडचण?
अरे आपटी गावाला यायचं म्हणजे डोंगराणीवर चढायचं ना.
बरं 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 माझी परिस्थिती ती तुझीच झाली बरोबर.
अरे मग गाडी अडकली.
हा अडकली
पण मी तिसरं बटन दाबलं,
गाडीवर.
तिसरं बटन दाबलं, डोंगर बाजूला, गाडी पुढे.
शाबास.
अरे एवढंच करून राहिलं नाही, जरा या बाजूला ये.
हा
नाना पुढे.
केला पण केला.
तुम्ही द्या, तुमचं काम आहे.
काम आहे.
परत परदेशातून तीन गोळ्या आणल्या.
तीन गोळ्या
एक शंभर हाऊस पॉवरची,
अरे वा.
दोनशे हाऊस पॉवरची,
नाही असेल असेल.
असं असं.
तिसरी तीनशे हाऊस पॉवरची.
आणि मग नाही आहे ना.
तुला माहिती आहे ना, आपल्या घराण्याला गाड्याचा नाद आहे.
हा
लय ना.
हा भरपूर नाद गाड्याचा.
उमाजीची गोडी एक नंबर, सत्य सरपंचाची एक नंबर, कडू जावायची एक नंबर.
एकच नंबर. हा एक नंबर. हा मग हा हा
मला राग आला, मी सुद्धा घोडं घेतलो.
शाबास शाबास.
असं ना घेतलं.
घोडं रेषेला आणलं,
हम्म.
असा आवाज दिला, घोडं पळालं.
हा
मला वाटलं आता या तिघांच्या पुढं माझा घोडं जाणार.
जाणार.
आम्ही रेसला गेलो.
हा
रेसला गेल्यानंतर तिथं आवाज दिला पुकारणारी, भिर.
बर.
अरे यांच्या गोड्या गेल्या पुढे माझी जागेवर. आता करायचं काय?
हा.
मग जरा डोकं लावलं परत.
बरं.
बघा डॉ
काय याला म्हणते डोक.
डॉ
जसं का त्या पुकारांनी पुकारणाऱ्यांनी पुकारलं,
बर.
पहिली शंभर हाऊसवरची गोळी काढली, गोळ्याची अशी शेपूटवर केली,
हा. घोड्याची शिपूट वर शिपूट वर.
गोड्याच्या डुंगणात शंभर हाऊसवरची गोळी सोडली. अरे उमाजीची गोडी कुणी, कडूची गोडी कुणी, माझी गोडी पुढ.
हा. बर.
अरे आली आली काय आली, आपटी गावच्या सरपंचाचा खेळ जमतोय मित्रांनो. लागली अरे
असं म्हणलं
सेकंद शंभर
गोडी जागेवर.
म्हणजे गुढी जागेच फुटायची.
दुसऱ्या राऊंडला तर जागेवर.
बर.
परत दुसऱ्या राऊंडला मी असं केलं, दोनशे हाऊसवरची गोळी खिशातून काढली, गोडीचं शेपूट वर, दोनशे हाऊसवरची गोळी
हा. काढली.
सात.
शंभरच्या पन्नास
नाना मग मी घाबरालो, म्हणलं गोडीवर परत बसायचं नाही.
हा.
सप्ते साहेब म्हणले, गवारी सरपंच, आपण सरपंच परिषदेची माणसं आहेत, माग सरायचं नाही.
हा. मग नाही.
म्हणलं सरपंच साहेब आता एकच गोळी शिल्लक राहिली,
हा.
एकच गोळी शिल्लक राहिली.
लाच.
गोळीचा शेपूट वर केलं मित्रा.
हा.
तिसरी गोळी अशी,
सोडायची.
पण गोळी चुकली,
गोळी चुकली.
गोळी चुकली, निशान पार केलं, पण गोळी माझ्या डुंगणात.
केलं.
बघा बघा आता
मित्राच्या डोंगरात गोळी गेली.
मित्रा, ही हाताने केली पर
अरे ती आली वा.
हाताने केली
काय काय
आता आपली यात्रा जवळ आली,
हा बरोबर आहे. आपल्या यात्रेसाठी काहीतरी कार्यक्रम आणला पाहिजे.
कार्यक्रम आणला पाहिजे. आजपर्यंत आपण अनेक कार्यक्रम आणले, पण आजचा कार्यक्रम आपल्याला असा आणायचा का इथून पुढे कधी झाला नसेल, इथून मागे झाला नसेल, पण आजच्या सारखा नको.
हा हा बक्षीस.
बोलणार आहे.
अहो सरपंच, आपल्या गावची ती हर्षद हर्षदा आपटीकर यांचा कार्यक्रम आज अगदी दणदणीत आहे.
हा हा बरं, आधी जाऊ, त्यांचा कार्यक्रम पाहू आणि मग घेऊन गावाला येऊ.
हा पाहू,
चला माझ्या मागे या.
चला. हॅलो ओ बाई,
हॅलो हॅलो हे पहा, या मित्रांच्या यात्रेसाठी यात्रेसाठी कार्यक्रम आणण्यासाठी आपल्या गावचे आणि त्यांचं सांगणं असं आहे का चांगला कार्यक्रम आणून जरा करमणूक करा.
काहू पाहुणा,
हा
हॅलो
कशा करता बोलावलं?
अहो बाई, तुमचा कार्यक्रम आम्हाला पाहायचा आहे.
हॅलो
म्हणजे आमचा कार्यक्रम तुम्हाला पाहिजे का?
हा, तुमचा कार्यक्रम लय मोठा आहे, तो आम्हाला बघायचा आहे, आमच्या मित्रांना बघायचा, आमच्या गावाच्या
इको दे ना, इको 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 इको.
बरोबर, आमचा कार्यक्रम फार मोठा आहे, तुम्हाला परवडलं पाहिजे.
यात्रेसाठी न्यायचं, लय मोठा. हा मित्रा, तिथं बाई आलेली आहे, आता बाईच्या घरात आपण आलोय, पण परंतु आता बाईला कार्यक्रमाचं काय कसं ते बोल आणि ठरवून टाक, तोपर्यंत मी येतो मागून.
हा बर.
हॅलो
हॅलो.
हे बघा पाहुणा, पहिला आमचा कार्यक्रम बघा, तुम्हाला आवडला तरच तुम्ही तुमच्या यात्रेला नेऊ शकता.
हा हा हा, नाही बरोबर आहे.
तेव्हा तुम्ही शांत बसून घ्या, आमचा कार्यक्रम आवडला तरच न्या.
असं ना,
हॅलो.
काय त्या हातात काय हरकत नाही, बोला. हा
मला भरलं तुझं याड ग, मी तुझा उमेदवार ग. मला भरलं तुझं याड ग, मी तुझा उमेदवार ग.
साठी माझं काळीज तुटतंय. जवा बघतीस तू माझ्याकडे, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. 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 मला भरलं तुझं याड ग, मी तुझा उमेदवार ग. तुझ्या एका मतासाठी माझं काळीज तुटतंय. तुझ्या एका मतासाठी माझं काळीज तुटतंय. जवा बघतीस तू माझ्याकडे, जवा बघतीस तू माझ्याकडे, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. जवा बघतीस तू माझ्याकडे, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. जवा बघतीस तू माझ्याकडे, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय.
हा.
तुझ्या माग माग किती घोळतात गोंड ग, पण माझ्या काळजात रवला I love you झेंडा ग. माझ्या काळजात रवला I love you. हे तुझ्या माग लागून रात काढली जागून, तू दिसली नाही की मनात या भीतीचं वार सुटतंय. तू दिसली नाही की मनात या भीतीचं वार सुटतंय. जवा बघतीस तू माझ्याकडे, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. जवा बघतीस तू माझ्याकडे, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. जवा बघतीस तू
पुढचं कडवं काय सांग ना.
झाल्यासारखं वाटतंय.
काय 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 काय?